शाळा सुरू झाल्यानंतर पहिल्या तासिकेला विद्यार्थ्यांची हजेरी होत असते, परंतु शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने तेरा मे दोन हजार पंचवीसला एका शासन निर्णयाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांच्या हजेरीच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या अशा सूचना दिलेल्या आहेत. विद्यार्थी सुरक्षिततेच्या संदर्भात या नेमक्या कोणत्या सूचना आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण राज्यातल्या शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षा आणि सुरक्षिततेच्या संदर्भात करावयाच्या उपाययोजनाच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रक जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सदर शासन निर्णय आपण यापूर्वीच पाहिलेला आहे, परंतु त्यातला आज मुद्दा क्रमांक दोन आपण अधिक स्पष्टतेने जाणून घेणार आहोत. मुद्दा क्रमांक दोन आहे शाळेतील विद्यार्थ्यांवरील होणाऱ्या अत्याचाराची तक्रार ही पोस्को ई बॉक्स आणि चिराग या ॲपवर करणे व इतर उपाययोजनाच्या संदर्भात. यात दोन पॉईंट एक ते दोन पॉईंट दहा अशा विविध प्रकारच्या सूचना आहेत. त्यातल्या काही महत्त्वाच्या सूचना आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेऊया. टोल फ्री चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक एक हजार अठ्ठ्याण्णव एका प्रमुख ठिकाणी प्रदर्शित केला जावा, जिथे मुले तो नोंदवू शकतील. या क्रमांकावर कधी आणि कोणत्या परिस्थितीत संपर्क साधता येईल याची माहिती मुलांना देण्यात यावी. शाळेच्या दृश्यमान भागात, शाळेच्या अंतर्गत संरक्षण भिंतीवर आणि शाळेच्या इमारतीवर विद्यार्थ्यांना सुरक्षिततेबद्दल माहिती देण्यासाठी माहितीचे फलक, चित्रे किंवा डिजिटल डिस्प्ले बोर्ड वापरून प्रदर्शित केले जावेत. सर्व शाळांना चोहोबाजूंनी भिंती आणि मुख्य प्रवेशद्वार असावे. मुख्य प्रवेशद्वारावर सुरक्षा रक्षक असावा. शाळेच्या परिसरामध्ये कोणतीही अनधिकृत व्यक्ती प्रवेश करणार नाही याची दक्षता घ्यावी. विद्यार्थी शाळेच्या परिसरात उपस्थित असताना त्याच्या सुरक्षिततेची संपूर्ण जबाबदारी ही शाळेची राहील. शाळा व्यवस्थापनाने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांबरोबरच बैठक आयोजित करून सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात. आणि दोन पॉईंट सहा नंबर हा हजेरीच्या संदर्भातला आहे.
शाळेतील मुलांच्या उपस्थिती संदर्भात सकाळी, दुपारी आणि शाळा सुटण्याच्या वेळेस संध्याकाळी हजेरी नोंदविण्यात यावी व अनुपस्थित विद्यार्थ्यांबाबत त्यांच्या पालकांना एस एम एसद्वारे कळविण्यात यावे. दोन पॉईंट सहामध्ये विद्यार्थ्यांच्या हजेरीच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. आता विद्यार्थ्यांची हजेरी तीन वेळा होणार असून सकाळ, दुपार आणि शाळा सुटण्याच्या वेळेस संध्याकाळी अशा प्रकारची हजेरी घेण्यात येणार आहे आणि अनुपस्थित विद्यार्थ्यांच्या संदर्भात पालकांना सुद्धा कळविण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आपण महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सुद्धा संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता. त्या संदर्भातला संकेतस्थळ आणि संकेतांक हा आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसतो आहे. सदर शासन निर्णय आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.